तिकडे हमास इस्रायल युद्धाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर आता गाझामधील मृत्यूंची संख्या 50 हजारांच्या वर गेली आहे. महिना दीड महिन्याच्या युद्धविरामानंतर इस्रायलनं पुन्हा हल्ले हे सुरू केलेले आहेत. गाझामधील सर्वात मोठ्या हॉस्पिटलवर केलेल्या मिसाईल हल्ल्यामध्ये हमासच्या एका राजकीय नेत्याचा सुद्धा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. गाझामधील युद्ध परिस्थितीची नेमकी स्थिती काय आहे या रिपोर्टमधून पाहूयात.
हमास इस्रायल युद्धाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर आता गाझामधील मृत्यूंची संख्या तब्बल 50 हजारांच्या वर गेली आहे. महिना दीड महिन्याच्या युद्धविरामानंतर इस्रायलनं पुन्हा एकदा हल्ले सुरू केले. इस्रायलच्या सैन्याने रविवारी रात्री दक्षिण गाझामधील सर्वात मोठ्या रुग्णालयावर हल्ला केला. या हल्ल्यात किमान 5 पॅलेस्टिनींचा मृत्यू झालाय. यात हमासच्या एका राजकीय नेत्यासह काही महिला आणि लहान मुलांचाही समावेश असल्याची माहिती गाझाच्या आरोग्य विभागानं दिली आहे.
قسم جراحة رجال الذي قام الاحتلال الإسرائيلي باستهدافه وتدمير تقريبا كل هذا القسم بصواريخ موجهة، وكأن الاحتلال الإسرائيلي يريد أن يخرج هذه المنظومة عن العمل.
पुरुषांच्या शस्त्रक्रिया विभागाला इस्रायली सैन्याकडून लक्ष्य करण्यात आलं आणि मिसाईलच्या मदतीने पूर्णपणे नष्ट करण्यात आलं. जणू काही इस्रायली सैन्याला आमची आरोग्य व्यवस्था नष्ट करायची होती, कारण ती पॅलेस्टिनी लोकांचा शेवटचा श्वास मानली जाते.
2024 मध्ये सुरू झालेल्या युद्धात आतापर्यंत 50 हजाराहून अधिक जणांनी जीव गमावलाय. 1.5 महिन्यांपूर्वीच गाझावासीय त्यांच्या घरी परतले होते. मात्र युद्धविरामाचा पहिला टप्पा पार पडल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची बोलणी फिसकटली आणि इस्रायलनं हल्ले सुरू केले. आता पुन्हा एकदा नागरिकांना सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना करण्यात आल्या. मुवासीमध्ये नागरिकांनी स्थलांतरित होण्याचा सल्ला देण्यात आलाय. Bureau report, NDTV Marathi.